सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. आणि लोक जरा आवरा, आपले आसन माज मस्ती काही मगरुरी तर जरा आवरा, त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं, त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून. नेते म्हणून स्वतःचे छाते बडवणारे जे आहेत ना, मोकाट सोडू नका. तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकाट सोडू नका, कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा. तुम्हाला शेवटचं सांगतो मी, तुम्ही याच्या जातीत तोलू नका. कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नराधमच आहे, हा मारेकरी आहे, याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या. जड जाईन बरं का, जर एखाद्या वेळेस संयम या समाजाचा कधी सुटला ना, जड जाईल. तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका, समजून घेत चला. ते आरोपी अटक करायला द्या, त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठ्यां समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला यांच्या लिहा लेकराच्या बाजूने उभा राहा. हे बघा लेकरं उघडे.